राज्याच्या खजिन्याची चावी अजितदादांच्या हाती, मात्र माझ्या सहीने सर्व कारभार. बार्शीच्या सभेत देवेंद्र फडणवीसांची चौफेर फटकेबाजी. महाराष्ट्राच्या खजिन्याची चावी अजितदादांच्या हाती देण्यात आलेली आहे. मात्र अजितदादांनी असं सांगितलंय की देवेंद्र फडणवीस यांनी सही केल्यावरच मी हा खजिना उघडणार आहे. त्यामुळे या विकास कामांची यादी मी आजच मंजूर करत असून जे जे काम या यादीतून सुचवण्यात आलेले ते सर्व कामं होतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना व्यक्त केला आहे. DHARASHIV लोकसभा मतदारसंघातील महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अर्चना पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे महायुतीच्या वतीनं त्यांच्या प्रचारार्थ मोठी ताकद त्या ठिकाणी लावली असल्याचं बघायला मिळत आहे. अशातच आज बार्शी सोलापूर येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला प्रामुख्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपस्थिती लावली होती. त्यावेळी ते बोलत होते. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी या मतदारसंघात कशा पद्धतीनं विकास कामे केलीत, काय काय योजना आल्या त्याची संपूर्ण यादी वाचून दाखवली आणि ते वाचत असताना त्यांनी या सर्वांचं श्रेय मला दिलं. मात्र मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो, या बार्शीच्या विकास कामाचा भागीरथ जर कोणी असेल तर ते राजेंद्र राऊत हेच आहेत. सातशे कोटी रुपयांची बार्शी उपसा सिंचन योजना आली ती केवळ त्यांच्या प्रयत्नांमुळे आली. राजेंद्र राऊत अतिशय हुशार माणूस आहे. त्यांनी मला भगवंताचं दर्शन दिलं आणि यावेळेस प्रलंबित विकास कामांची एक यादी माझ्या हातात दिली.
खरं म्हणजे राजाभाऊ राऊतांनी या ठिकाणी काय काय झालं ते सांगितलं, कशा प्रकारे पाणी येत आहे हे सांगितलं आणि हे सांगत असताना त्याचं सगळं श्रेय त्यांनी मला दिलं. पण मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो, या बार्शीचा भगीरथ कोणी असेल तर तो राजेंद्र राऊत आहे. सातशे कोटीची बार्शी उपसा सिंचन योजना आली ती केवळ राजेंद्र राऊतांमुळे आली. पाणी पुरवठा योजना आली ती राजेंद्र राऊतांमुळे आली. मला आठवत आहे, राजाभाऊ हुशार आहेत, भगवंताचं दर्शन दिलं आणि एक यादी माझ्या हातामध्ये दिली आणि सांगितलं ही कामं झाली पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राजाभाऊंवर माझं विशेष प्रेम आहे आणि त्याचं कारण आहे, जो व्यक्ती चोवीस तास जनतेमध्ये राहतो जो व्यक्ती चोवीस तास जनतेचा विचार करतो, जो व्यक्ती चोवीस तास जनतेसाठी संघर्ष करतो, तोच व्यक्ती आम्हाला प्रिय असतो आणि तसे आमचे राजाभाऊ राऊत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी बार्शी उपसा सिंचन योजना असेल, बार्शी पाणी पुरवठा योजना दोनशे शहाण्णव कोटीची, वैराग पाणी पुरवठा योजना पन्नास कोटीची, भुयारी गटार योजना एकशे पंधरा कोटीची, मैदानाकरता त्या ठिकाणी क्रीडा संकुलाचे त्रेचाळीस कोटी रुपये. यादी खूप मोठी आहे. बार्शी सोलापूर रस्ता आहे, बार्शी तुळजापूर रस्ता आहे, परांडा DHARASHIV रस्ता आहे, येडशी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग आहे, जल जीवन मिशन मधनं जवळपास शंभर गावांसाठी एकशे पंचवीस कोटी रुपये आहेत. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्या त्या राजाभाऊंच्या पाठपुराव्यामुळे आल्या. आणि राजाभाऊ काळजी करू नका, ते एवढं हुशार आहेत. आज एक नवीन यादी त्यांनी माझ्या हातामध्ये दिली आहे, एवढी मोठी. पण जसं मी सांगितलं की तुमचा बेरर चेक मी आहे, आज तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या खजिन्याची चावी ही अजितदादांच्या हाती देण्यात आली आहे. आणि अजितदादांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस सही केल्यानंतरच मी खजिना उघडणार आहे. त्यामुळे शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल आणि मी आहे, आम्ही तिघही आहोत. ही लिस्ट मी आजच मंजूर करतो, काय काळजी करू नका. हे जे जे कामं तुम्ही सुचवलेले आहेत ते सगळे कामं या ठिकाणी मंजूर करण्यात येतील. आणि मला विश्वास आहे, बार्शीकरांनी जसं राजाभाऊवर प्रेम केलं तसाच आशीर्वाद बार्शीकर अर्चनाताईंना देखील देतील.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.